श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे चतुर्थी. चतुर्थीचा एक उपाय आणि रविवारी करण्याचा एक खास उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच तो उद्या तुम्हाला करायचा आहे. उद्याच माझ्या मते चतुर्थी आहे, बघते मी, चेक करते. 16 तारीख उद्याच आहे. कारण काय होतं, तारखा सांगताना बऱ्याचदा माझ्याकडून चुकतं आणि मग मला तसे कमेंट येतात. बरोबर, उद्या 16 तारीख आहे, संकष्टी चतुर्थी आहे आणि उद्या रविवार आहे. उद्यासाठी खूप खास एक उपाय व्हिडिओच्या शेवटी पण सांगणार आहे आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक दोन उपाय असे पण सांगणार आहे जे खास मुलांसाठी आहेत. आणि शेवटचा जो उपाय आहे तो आपल्याकडे दिवस रात्र पैसा यावा, प्रगती यावी यासाठीचा सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेमेडी आणि स्वामी सेवा तुम्हाला या चॅनलवर सांगितल्या जातात. त्याचप्रमाणे लाईक करा. आजच्या व्हिडिओला किमान 1000 लाईक यावेत ही माझी तुमच्याकडून नम्र अपेक्षा आहे. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी, वार आहे रविवार. उद्या सकाळी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला गणपतीची पूजा करायची आहे. व्हिडिओ पाहिला नसेल त्याच्यासाठी सांगते की सकाळी उठून उद्या घर स्वच्छ करायचे आहे, डोक्यावरून आंघोळ करायची आहे, हळदीचे लेपन, दरवाजा पूजन, तुळशीला पाणी, सूर्याला पाणी हे सगळे झाल्यानंतर संपूर्ण देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एका ताटामध्ये गणपती बाप्पा म्हणजे तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्यावर पाण्याने <clears throat> पुन्हा पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. गणपतीला चंदन, अत्तर जे काही तुमच्याकडे असेल ते लावून घ्यायचं आहे. शेंदूर लावायचा आहे, ओला करून ओलं कुंकू आणि ओल्या अक्षता या बोटाने तुम्हाला लावून घ्यायच्या आहेत. त्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे आणि गणपती अथर्व शीर्षाचे पठण करतच अभिषेक करायचा आहे. आणि हे जे पाणी आहे ते मुलांना तीर्थ म्हणून द्यायचे आहे. त्यानंतर 21 दुर्वा हातामध्ये घ्यायचे आहेत. आपला मुलगा मुलगी जे कोणी असेल सोबत बसायला तयार असतील तर बसवायचे आहे. अथर्व शीर्षाचा पाठ म्हणायचा आहे पुन्हा एकदा आणि आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होऊ दे अशी प्रार्थना गणपती बाप्पाजवळ करत गणपती बाप्पाला 21 दुर्वा व्हायच्या आहेत. या दुर्वा नंतर टाकून द्यायच्या नाहीत, तर या तिजोरीत आपापल्या पर्समध्ये पतीच्या तुमच्या ठेवायच्या आहेत. पुढच्या महिन्याच्या चतुर्थीला या बदलायच्या आहेत. तर हे झाले छोटे छोटे 2-3 उपाय. त्याचप्रमाणे काल मी तुम्हाला खोबऱ्याच्या वाटीचा देखील उपाय सांगितला आहे, तो देखील करायचा आहे.
घरामध्ये चतुर्थीला कर्पूर होम, गणपतीची आरती हे देखील करायचे आहे. आता एक अगदी छोटासा उपाय तुम्हाला सांगणार आहे जो तुम्हाला रविवारी म्हणजे उद्याच करायचा आहे. उद्या नाही करू शकलात तर पुढच्या रविवारी केलात किंवा कोणत्याही रविवारी केलात तरी चालेल. शक्यतो पिरियड नसावा अशा वेळेसच तुम्हाला तो करायचा आहे, कारण लक्ष्मीच्या आगमनासाठी आपण हा उपाय करत आहे. उद्याचा दिवस पण खूप चांगला आहे. आपण कुठलीही बँक आपल्या शहरातली आणि आपल्या जवळची कुठलीही बँक, हा उपाय खूप दुर्मिळ आहे. एका ॲस्ट्रॉलॉजरनीच सांगितलेला आहे जो मी तुम्हाला सांगत आहे. एक कुठल्याही बँकेच्या समोरची म्हणजे बँकेच्या आवारातली, बँकेच्या बाहेरची रस्त्यावरची नाही, बँकेच्या आतल्या आवारातली थोडीशी माती तुम्हाला घेऊन यायची आहे आणि ती माती जी आहे ती घरी आणल्यावर लाल कपड्यामध्ये बांधायची आहे आणि दक्षिण दिशेला घरामध्ये ती तुम्हाला अडकवून ठेवायची आहे आणि त्याच्या समोरच्या उत्तर दिशेला बरोबर आरसा लावायचा आहे. म्हणजे ती ज्या मातीची पोटली आहे ती बरोबर तुम्हाला समोरच्या आरशामध्ये दिसली पाहिजे अशा पद्धतीने ती पोटली आणि तो आरसा, दक्षिण दिशेला पोटली लावायची, उत्तर दिशेला आरसा लावायचा. लक्षात आला असेल, समोरासमोर भिंतीला तुम्हाला हे लावायचं आहे. आता तुम्हाला वाटत असेल की घरी येणारे जाणारे कोण विचारतील, तर ती पोटली एखाद्या शोपीसनं हाईड करा, पण शक्यतो करू नका, कारण ती आरशात दिसली पाहिजे. पैसे मल्टिप्लाय होत तुमच्याकडे येताना तुम्हाला दिसतील. पैशामध्ये अगदी दुसऱ्या दिवशीपासून तुमच्या घरामध्ये वाढ होताना दिसेल. म्हणजे असं नाही मी तुम्हाला सांगत की करोडपती व्हाल, अब्जपती व्हाल, अशा खोट्या गोष्टी सांगणार नाही. पण जर तुम्ही 1000 रुपये रोज कमवत असाल त्याचे 1500 नक्की होतील. 500 कमवत असाल 1000 रुपये नक्की होतील. तुमच्या पगारामध्ये वाढ होईल, व्यवसायामध्ये वाढ होईल, तुम्हाला बदलीचे चान्सेस चांगले चालून येतील, मुलांच्या नोकरी, म्हणजे तुमचे अनेक आर्थिक प्रॉब्लेम सुटायला मदत होईल. आपल्याच खाता असलेल्या बँकेतले आणावं का असं आहे का, तर नाही. कोणत्याही बँकेच्या आवारातली माती तुम्हाला आणायची आहे. एवढी आणा, एवढी आणा, एवढी आणा, कितीही आणा, फक्त ती लाल कपड्यात बांधून दक्षिण दिशेला बांधायची आहे आणि समोरच्या उत्तर भिंतीला तुम्हाला आरसा लावायचा आहे. एवढंच करायचं आहे. हा उपाय तुम्ही महिन्यातून एका रविवारी ती माती बदलू शकता, जर त्याचा इफेक्ट तुम्हाला नंतर नंतर कमी जाणवला तर, आणि आहे असा जाणवला तर तुम्हाला काहीही गरज नाहीये की ते बदलायचं आहे. घर भाड्याचा असो, स्वतःचा असो, हा उपाय करा. घर भाड्याचा असेल, तुम्ही जर घर बदललं तर माती सुद्धा तुम्हाला पुन्हा बदलायची आहे. बाकी ह्याला कुठल्याही प्रकारचा काहीही अटी नाहीयेत किंवा त्याला रोज पूजा करायची नाहीये, काहीही तुम्हाला करायचं नाहीये. दोनच गोष्टी करायच्या आहेत. तर उद्या चतुर्थी पण आहे आणि हा उपाय रविवारचाच आहे खास, त्यामुळे रविवारी हा उपाय उद्या ज्यांना ज्यांना जमेल, स्त्री पुरुष कोणीही केला तरी चालेल. कुठलाही मंत्र जप, कुठलीही पूजा करायची नाहीये. साध्या पद्धतीने हा उपाय तुम्हाला अशा पद्धतीने करायचा आहे.
तर हा उपाय उद्या नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. किमान 1000 लाईक यावेत अशी अपेक्षा व्यक्त करते, म्हणूनच लाईक करा लाईक करा सांगत आहे. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.